मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अन्न व नागरी पुरवठा विभागांतर्गत 345 जागाची भरती निघालेली आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, यासाठीची अप्लाय लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 डिसेंबर 2023 आहे. चला तर मित्रांनो, आता आपण रजिस्ट्रेशनवरती क्लिक करूया. तर इथे क्लिक here for new रजिस्ट्रेशनवरती click केल्यानंतर अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होतो. या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला आपलं स्वतःचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर कन्फर्म फर्स्ट नेममध्ये तुमचं जे आहे पुन्हा एकदा नाव लिहायचं आहे. अशाच प्रकारे वडिलांचं नाव आणि कन्फर्ममध्ये पुन्हा एकदा वडिलांचं नाव कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर जे आहे आडनाव तुम्हाला टाकायचं आहे आणि आडनाव जे आहे हे कन्फर्म करून घ्यायचं आहे. हे डिटेल्स कन्फर्म केल्यानंतर मित्रांनो खाली यायचं आहे. या ठिकाणी तुमचा ॲक्टिव्ह आणि व्हॅलिड असा मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर मित्रांनो कन्फर्म मोबाईल नंबरमध्ये मोबाईल नंबर पुन्हा एकदा कन्फर्म करून घ्यायचा आहे. यानंतर ईमेल IDचा स्टार्टिंगचा पार्ट टाकून @gmail.com तुम्हाला सिलेक्ट करावा लागेल किंवा इतर जे डोमेन प्लॅटफॉर्म असेल तर त्यावरचा जो पण डोमेन असेल ते सिलेक्ट करून घेऊ शकता. यानंतर मित्रांनो मी इथे डेमो मेल टाकून देतो. जसं मी इथे टाकलं डेमो मेल 123 किंवा डेमो मेल, तर यामध्ये खाली कन्फर्म मेलमध्ये पुन्हा एकदा पूर्ण ईमेल ID टाकायचं आहे, जसे की demomail@gmail.com. हे टाकल्यानंतर मित्रांनो कॅप्चा दिसत आहे, हा कॅप्चा ॲज it is टाकून घ्यायचा. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो जर डिटेल्स बरोबर असेल तर वरती ऑप्शन येतं, पॉपअप येतं, त्याला आपल्याला ओके करायचं आहे. एकदा ही डिटेल्स फिलअप केल्यानंतर एडिट होणार नाही, त्यामुळे जे आहे डिटेल्स कन्फर्म करून घ्यायची. मित्रांनो जर समजा तुम्ही जर एखाद्या ठिकाणी टायपिंगमध्ये मिस्टेक केली किंवा एखाद्या ठिकाणी एक्स्ट्रा स्पेस ॲड केली असेल बाय मिस्टेक, तर मित्रांनो तिथे इनव्हॅलिड व्हॅल्यू म्हणून असा एरर शो करतो. मी तुम्हाला दाखवण्यासाठी एक स्पेस क्रिएट केली होती, बघू शकता इनव्हॅलिड व्हॅल्यू. त्यानंतर मी जे स्पेस आहे हे रिमूव्ह करून घेतो. स्पेस रिमूव्ह केल्यानंतर बघू शकता invalid value for last name automatically चाललं गेलं आहे. यानंतर मित्रांनो सेव्ह अँड नेक्स्टवरती आपण क्लिक करूया. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर अशा प्रकारचं पॉपअप आलेलं आहे, तर याला आपण ओके करूया आणि आपली जी पण रजिस्ट्रेशनसाठीची जी डिटेल्स आहे ही कन्फर्म करून घेऊया. तर एकदा ही डिटेल्स कन्फर्म झाल्यानंतर मोबाईलवरती जो आहे OTP आणि पासवर्ड जो आहे यावरती येऊन जातो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला फोटोग्राफ अपलोड करायचा आहे, ज्यामध्ये फोटोग्राफची साईज 20 ते 50 KB असली पाहिजे आणि फाईल नेममध्ये कुठल्याही प्रकारचं स्पेस नसावं, म्हणजे सिंगल नेमवाला जे आहे फाईल नेम तुमचं असलं पाहिजे. यानंतर मित्रांनो स्कॅन्ड सिग्नेचरसुद्धा तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे. तर सुरुवातीला आपण जे आहे फोटोग्राफ अपलोड करून घेऊया. तर येथे जे पण तुमचं फोल्डर असेल त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटोग्राफ चूज करून या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावा लागेल. एकदा फोटोग्राफ अपलोड झाल्यानंतर जे आहे आपल्याला यामध्ये नेक्स्ट स्टेप फॉलो करायची आहे. तर बघू शकता मी फोटोग्राफ जो आहे अपलोडला लावलेला आहे. अशाच प्रकारे जे आहे आपल्याला आपले सिग्नेचरसुद्धा अपलोड करायचे आहे. तर साईन मी सिलेक्ट करून घेतो आणि त्यानंतर आपण याचे पुढे जाऊया. तर बघू शकता मी साईन जी आहे ही सिलेक्ट करून घेतो मित्रांनो. सिग्नेचर सिलेक्ट केल्यानंतर यामध्ये जे आहे आपल्यासमोर जे आहे सिग्नेचर अपलोड झालेली आहे. सिग्नेचरची साईज 10 ते 20 KBच्या दरम्यान असली पाहिजे आणि फाईल नेममध्ये स्पेस नसली पाहिजे. यानंतर आपण नेक्स्टवरती क्लिक करूया. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर जे आहे नेक्स्ट स्टेप आपल्यासमोर ओपन झालेले आहे. या ठिकाणी मित्रांनो पोस्ट नेमचं ऑप्शन दिलेलं आहे. यामध्ये आपल्याला जे पदासाठी अर्ज करायचे आहे ते पद निवडायचं आहे. समजा सप्लाय इन्स्पेक्टर या पदासाठी सर्वात जास्त जागा आहे, तर यासाठी अर्ज करायचा असेल तर मित्रांनो 6 वेगवेगळ्या डिव्हिजनचा प्रिफरन्स तुम्हाला यामध्ये भरायचा आहे, ज्यामध्ये कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर अशा प्रकारचा प्रिफरन्सेससाठीचे जे पण जागा आहे त्यांनी कार्यालयनिहाय सांगितलेले आहे. त्यानुसार तुम्ही यामध्ये सिलेक्ट करून जे आहे यामध्ये डिटेल्स टाकू शकता. तर यामध्ये मित्रांनो जी पण जाहिरातची PDF आहे यामध्ये त्यांनी जे खाली इन्फॉर्मेशन दिलेली आहे मित्रांनो, तर तुम्ही गेले 12 किंवा 13 पेज नंबरवरती तर त्यामध्ये तुमचा जो पण विभाग आहे त्यानिहाय जागांची संख्या, कास्टनिहाय किती जागा आहे हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानुसार तुम्ही यामध्ये फॉर्ममध्ये जे प्रिफरन्सेस आहे हे तुम्ही फिलअप करू शकता. तर मी जे आहे प्रिफरन्सेस न बघता जस्ट रँडम म्हणून कोणतेही डिव्हिजन यामध्ये सिलेक्ट करत आहे. तुम्हाला जे पण डिव्हिजन पाहिजे ते तुम्ही यामध्ये सिलेक्ट करू शकता. तर एक एक करून अशा प्रकारे आपल्याला 6 वेगवेगळे डिव्हिजन सिलेक्ट करायचे आहे. एकच डिव्हिजन 2 वेळा तुम्ही सिलेक्ट करू शकत नाही. त्यानंतर मित्रांनो हे डिव्हिजन सिलेक्ट झाल्यानंतर खाली त्याने विचारलेलं आहे caste category of the candidate. तर यामध्ये तुमचं जात प्रवर्ग काय आहे तो निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो विचारलं आहे तुम्ही दिव्यांग उमेदवार आहात का, म्हणजे 40%पेक्षा जास्त दिव्यांग असाल किंवा 40% दिव्यांग असाल तर तुम्ही यामध्ये दिव्यांगत्वाचा प्रकार यामध्ये सिलेक्ट करू शकता. आणि यामध्ये त्याच्या संबंधित जे पण प्रश्न विचारलेले आहे दिव्यांगत्वा रिलेटेड त्याचे उत्तर तुम्हाला द्यावे लागतील. नसेल तर नो करून घ्यायचं. तर नो केल्यानंतर दिव्यांगत्वासंबंधी जे प्रश्न आहे ते क्लोज झालेले आहे. यानंतर विचारलं आहे तुम्हाला महिला आरक्षण पाहिजे का, महिला आरक्षणाअंतर्गत अर्ज करत आहात का, असाल तर येस, नसाल तर नो करायचं. मित्रांनो नॉन क्रिमिनलमध्ये येत असेल तर नॉन क्रिमिनलमध्ये येसचं ऑप्शन ओपन होऊन जाईल आणि त्यामध्ये तुम्हाला certificate number, certificate issuing date तुम्हाला टाकावी लागेल. यानंतर विचारलेलं आहे मित्रांनो आपल्याला खाली की जे कास्ट सर्टिफिकेट आहे का, तर कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुम्ही येस करू शकता. या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेटचा तुम्हाला नंबर टाकावा लागेल. कास्ट सर्टिफिकेट कोणत्या दिवशी इश्यू झालेला आहे त्याची डेट तुम्हाला यामध्ये सिलेक्ट करून टाकायची आहे. डेट सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो यामध्ये खाली प्रश्न विचारलेला आहे की कास्ट व्हॅलिडिटी आहे का. कास्ट व्हॅलिडिटी असणे गरजेचं नाही आहे, जर असेल तर त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर यामध्ये मी रँडम डिटेल्स सिलेक्ट करत आहे आणि टाकत आहे.
त्यानंतर मित्रांनो, EWSमध्ये येत असेल तर EWSचे डिटेल्ससुद्धा तुम्हाला अशाच प्रकारे टाकायचे आहे. नसेल तर नो करायचं आणि समोर जायचं मित्रांनो. तर येथे नोसुद्धा तुम्ही करू शकता. यानंतर एक्स सर्व्हिसमॅन म्हणून विचारलं आहे की आहेत का, तर असाल तर येस करू शकता, अन्यथा नो करायचं. यानंतर विचारलं आहे डिसेबल्ड एक्स सर्व्हिसमॅन आहात का. त्यानंतर त्याने विचारलं आहे मित्रांनो, स्पोर्ट्स पर्सन आहात का, प्रोजेक्ट अफेक्टेड आहात का, अर्थक्वेक अफेक्टेड आहात का, त्यानंतर अनाथ आहात का. अनाथ असल्यास त्यामध्ये जे पण सब कॅटेगरी आहे त्यामध्ये ते सिलेक्ट करावी लागेल. त्यानंतर विचारलं आहे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, तर डोमेसाईल असेल तर यस करून या ठिकाणी डोमेसाईलचा सर्टिफिकेट नंबर टाकायचा. डोमेसाईल कधी इश्यू झाला आहे त्याची तारीख तुम्हाला टाकावी लागेल. ही तारीख तुम्हाला तुमच्या डोमेसाईलवरती पाहायला मिळेल. यानंतर विचारलं आहे की do you have birth certificate proving that the state of Maharashtra, तर तुमचा जन्म महाराष्ट्रामध्ये झाला असल्याचं सर्टिफिकेट आहे का, तर यस करायचं. यानंतर विचारलं आहे लिव्हिंग सर्टिफिकेट आहे का, ज्यावरती तुम्ही महाराष्ट्रामधून शाळा शिकले आहात त्याचा उल्लेख आहे, तर असेल तर यस करावं लागेल तुम्हाला आणि नसेल तर नो करावं लागेल. त्यानंतर तुम्ही ग्रॅज्युएशन जे आहे हे पार्ट टाईममधून जे आहे ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आहे की फुल टाईममधून होतं ते सिलेक्ट करायचं. यानंतर विचारलं आहे आधार कार्ड आहे का, तर असेल तर यस करून आधार कार्डचा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकणे गरजेचं आहे. तर मी इथे आधार कार्डचा डेमो नंबर टाकत आहे जो की व्हॅलिड नाही आहे. त्यानंतर विचारलं आहे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य आहात का किंवा वाईफ आहात का, असाल तर यस करू शकता, नसाल तर नो करायचं. यानंतर विचारलं आहे मित्रांनो तुमचा रिलिजन काय आहे, बुद्धिस्ट, ख्रिश्चन, हिंदू, जैन, मुस्लिम, शीख आणखी जे पण ऑप्शन्स आहेत त्यापैकी जो असेल तो सिलेक्ट करायचा. त्यानंतर सेंटर्स निवडायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला एक्झामला कोणतं सेंटर पाहिजे ते सेंटर या ठिकाणी तुम्ही चूज करू शकता. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पर्याय त्यांनी यामध्ये दिलेले आहे. यानंतर मित्रांनो यामध्ये दिलेलं आहे date of birth of the candidate, तर तुमचा जो पण जन्मतारीख आहे 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती ती ॲज it is तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. यानंतर तुमचं जे आहे एज या ठिकाणी काउंट होऊन येऊन जाईल. यानंतर तुमचा जेंडर काय आहे, त्यानंतर त्याने विचारलं आहे तुम्ही जुळे बहीण भावंड आहात का, असाल तर येस करून त्यामध्ये त्याची डिटेल्स द्यायची. त्यानंतर विचारलं आहे तुम्ही विवाहित आहेत की अविवाहित आहेत ते सिलेक्ट करायचं. विवाहित असेल तर पती किंवा पत्नीचं नाव तुम्हाला स्पाउज नेममध्ये टाकावं लागेल. अविवाहित असाल तर फादर नेम, मदर नेम भरणे कंपल्सरी आहे, ते टाकून द्यायचं. त्यानंतर खाली जे आहे तुम्हाला मदर नेम टाकल्यानंतर जे आहे ॲड्रेस फॉर करस्पॉन्डन्सचं ऑप्शन दिलेलं आहे. या ठिकाणी मित्रांनो तुम्ही सध्या जिथे राहत असाल त्या ठिकाणचा तुम्ही ॲड्रेस या ठिकाणी टाकू शकता. ॲड्रेस लाईन 1, 2, 3 अशा प्रकारच्या लाईन्स दिलेल्या आहेत, त्यापैकी ॲड्रेस लाईन 1मध्ये डिटेल्स जी आहे ही कंपल्सरी फिलअप करणे गरजेचं आहे. यानंतर डिस्ट्रिक्ट टाकून द्यायचा, कोणत्या डिस्ट्रिक्टचा आहात, राज्य निवडायचं.
यानंतर विचारलेलं आहे की पिनकोड आहे काय आहे तुमच्या पत्त्याचा, तो सिलेक्ट करून घ्यायचा. यानंतर विचारलं आहे same as address for correspondence. तर मित्रांनो, यामध्ये परमनंट ॲड्रेस आणि तुम्ही सध्या राहत असलेला ॲड्रेस जर सेम असेल तर तुम्ही त्या बॉक्सवरती टिक करू शकता. यावरती टिक केल्यानंतर परमनंट ॲड्रेसच्या ठिकाणी तो ॲड्रेस ऑटोमॅटिक फिलअप होऊन येऊन जाईल. जर समजा वेगळा असेल तर तुम्ही स्वतः लिहून जो आहे टाकू शकता. त्यानंतर व्हॅलिडेट your डिटेल्सवरती क्लिक करायचं. एकदा डिटेल्स व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्याला सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर एक नेक्स्ट ऑप्शन ओपन होतं, ज्यामध्ये आपल्याला ग्रॅज्युएशनची डिटेल्स टाकणं गरजेचं आहे. या ठिकाणी जे आहे युनिव्हर्सिटीचं नाव टाकायचं आहे, जसं की SGBOU university मी टाकलेलं आहे. त्यानंतर जे आहे तुमचं स्ट्रीम कोणती होती, जसं की आर्ट, कॉमर्स, सायन्स, ॲग्रिकल्चर किंवा अदर असेल तर अदर. तर मी इथे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झालेलं आहे, तर येथे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची डिटेल्स टाकून देतो. तर अशा प्रकारे जे आहे तुम्ही तुमचा सब्जेक्ट किंवा स्ट्रीम असेल तर स्ट्रीम तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. यानंतर त्यांनी विचारलेलं आहे मित्रांनो की तुमचा डेट ऑफ पासिंग काय आहे, तर लास्ट सेमिस्टरचे पासिंग डेट काय असेल ते तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. यानंतर विचारलेलं आहे की पर्सेंटेज ऑफ मार्क्स, तर तुम्ही सर्व सेमिस्टरचे ॲग्रिगेट मार्क्स टाकू शकता किंवा फायनल इयरचे ॲग्रिगेट पर्सेंटेज टाकू शकता. यानंतर क्लास ऑर ग्रेडमध्ये फर्स्ट क्लास असेल किंवा पास क्लास असेल, जे असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं. यानंतर अदर डिटेल्स असेल तर द्यायची. त्यानंतर विचारलं आहे मराठी भाषेचं ज्ञान आहे का, तर यस करायचं. त्यानंतर यामध्ये जे आहे एक्सपिरियन्स आहे का, असेल तर यस करून डिटेल्स द्यायची, नसेल तर नो करायचं. यामध्ये विचारलं आहे कोणकोणत्या भाषा माहीत आहेत, तर मराठी भाषेचं ज्ञान गरजेचं आहे. त्यानंतर हिंदी, इंग्लिश तुम्ही टाकू शकता जर तुम्हाला त्याचं ज्ञान असेल तर. यानंतर येथे रीड, राईट, स्पीक आहे, तर तुम्हाला लिहिता, वाचता, बोलता येत असेल तर त्यासमोर चेकबॉक्सवरती टिक करत जायचं आणि व्हॅलिडेट your डिटेल्सवरती क्लिक करायचं. व्हॅलिडेट डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर डिटेल्स व्हेरीफाय झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या फॉर्मचा जो आहे प्रिव्ह्यू आपल्यासमोर ओपन होऊन जातो. यामध्ये जे आहे तुम्हाला I agree करून घ्यायचं आणि कंप्लीट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं. यानंतर तुम्ही ओके करू शकता. ओकेवरती क्लिक केल्यानंतर विचारलं आहे कंटिन्यू करायचं आहे का, तर तेथे ओके करायचं. यानंतर तुम्हाला डिक्लेरेशन अपलोड करायचं आहे. यामध्ये डिक्लेरेशन जे आहे ते त्यांनी जाहिरातीमध्ये दिलेलं आहे पान नंबर 22वरती. यामध्ये तुम्हाला आयपासून ॲज अँड when रिक्वायर्डपर्यंत डिक्लेरेशन लिहून घ्यायचं आहे आणि तेथे सिग्नेचर करायचे आहे. हे डिक्लेरेशन मित्रांनो तुम्हाला व्हाईट पेजवरती ब्लॅक इंकने लिहायचं आहे. यामध्ये डिक्लेरेशनची साईज 50 ते 100 KBच्या दरम्यान असली पाहिजे आणि जे फाईल नेम तुम्ही ठेवता ते सिम्पल असलं पाहिजे. समजा तुमचं जे पण फाईल नेम असेल, डिक्लेरेशन समजा आकाश असेल, तर डिक्लेरेशन नंतर जे आहे स्पेस द्यायची नाही.
फाईल नेममध्ये अशा प्रकारे तुम्हाला तयार करून ठेवायचं आहे आणि डिक्लेरेशन तुम्ही चूज करून या ठिकाणी अपलोड करू शकता. फक्त डिक्लेरेशनची अपलोड करण्याआधी एकदा साईज आणि ते ब्लर तर नाही ना हे कन्फर्म करून घ्यायचं. त्यानंतर डिक्लेरेशन चेक करून घ्यायचं आणि यामध्ये जे आहे अपलोड झालेल्याचा प्रिव्ह्यूसुद्धा तुम्हाला पाहता येतो एकदा फॉर्म सबमिट होण्याच्या आधी, तर तो चेक करून घ्यायचा आणि त्यानुसार जे आहे तुम्हाला तुमचं डिक्लेरेशन अपलोड करता येतं. त्यानंतर मित्रांनो येथे जे आहे तुमचा कॅप्चा विचारलेला आहे, कॅप्चा टाकून घ्यायचा. कॅप्चा तुम्हाला ॲज it is टाकायचा असतो. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. यानंतर ओके करायचं मित्रांनो. लास्ट स्टेप राहिलेली आहे आपल्याला पेमेंटची. या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा टाकून पेमेंटसाठी सबमिट करायचं आहे. कॅप्चा टाकून घेऊया मित्रांनो. कॅप्चा टाकल्यानंतर सबमिटवरती क्लिक केल्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं. ओकेवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जे आहे अशा प्रकारचे एक इंटरफेस ओपन होतो. यामध्ये जे आहे मित्रांनो तुम्हाला debit card, credit card, UPI, QR अशा प्रकारचे ऑप्शन्स दिलेले आहे. यापैकी तुम्हाला जे सोयीस्कर ऑप्शन असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. लास्ट डेटच्या आसपास अर्ज करत असाल तर डेबिट कार्डने पेमेंट करायचं, सुरुवातीला करत असाल तर QRच्या माध्यमातून सुद्धा पेमेंट केलं तरी चालेल. यामध्ये QRवरती क्लिक केल्यानंतर मेक पेमेंटवरती तुम्ही क्लिक करू शकता. यानंतर मित्रांनो अमाऊंट शो केला जातो, अमाऊंट चेक करून घ्यायचा आणि प्रोसीड विथ पेमेंटवरती क्लिक करायचं. मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. या ठिकाणी तुम्ही QR code scan करून यामध्ये पेमेंट हे करू शकता. तर अशा प्रकारे लॉग इन करून तुम्ही तुमच्या फॉर्मची प्रिंटआउट काढू शकता. हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.